नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सृष्टीमय रहस्य या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत शिवलिंगाची उत्पत्ती कशी झाली. शिवलिंग म्हणजे केवळ एक दगड नाही, शिवलिंग म्हणजे वृक्षाचं मूळ, अनादी अनंत तत्व. ते कोणत्याही आकारात नाही, पण तरीही प्रत्येक आकारात आहे. ते ब्रह्मांडाच्या सुरुवातीपासून आहे आणि शेवटपर्यंत राहील. लिंग या शब्दाचा अर्थ होतो चिन्ह, म्हणून शिवलिंग म्हणजे शिवाचं चिन्ह. जिथे जग सुरू झालं तिथेच शिवलिंगाची स्थापना झाली असं मानलं जातं. शून्यातून निर्माण झालेलं हे विश्व, त्याला एक आरंभबिंदू असतो. पण ज्या शक्तीला आरंभ नाही, अंत नाही, तिला काय म्हणावं? तिला शब्द नाही, रूप नाही, पण ती सर्व ठिकाणी आहे. ती म्हणजेच शिव. आणि त्या शिवाचं स्वरूप म्हणजे शिवलिंग. आज आपण जाणून घेणार आहोत शिवलिंगाची उत्पत्ती. ही केवळ एक पुराणकथा नाही, तर ती एक दिव्य अनुभूती आहे. ती एक अशी ऊर्जा आहे जिला समजून घेतलं तर जीवनाचं गूढ उकलतं. ही गोष्ट फक्त धर्मावर नाही, तर आपल्या भावविश्वावर आधारित आहे. आपल्या संस्कृतीत ज्याला आपण श्रद्धा म्हणतो, त्याचं मूळ या कथेमध्ये दडलेलं आहे. कधी कधी प्रश्न पडतो, इतक्या मोठ्या ब्रह्मांडाचा एक आधारबिंदू असावा का? या सृष्टीचा आदिपुरुष कोण असेल? विज्ञान त्या प्रश्नांना उत्तर देतो, पण जी उत्तरं आपल्या आत्म्याला स्पर्श करतात ती उत्तरं केवळ आध्यात्मिकतेत सापडतात. आणि म्हणूनच या गोष्टीकडे आपण विज्ञानाच्या चष्म्यातून पाहणार नाही, तर श्रद्धेच्या प्रकाशात पाहणार आहोत. शिवलिंगाची उत्पत्ती यामागे एक अद्भुत आणि गूढ पुराण कथा आहे. ही कथा येते शिवपुराण, लिंगपुराण आणि स्कंदपुराणातून. कथा अशी सुरू होते. एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद झाला. कोण श्रेष्ठ, कोण पूज्य? ब्रह्मा म्हणतो, मी सृष्टी निर्माण करतो म्हणून मी मोठा. विष्णू म्हणतो, मी पालन करतो, जीवन रक्षण करतो म्हणून मी मोठा. दोघेही आपापलं मोठेपण सांगत असताना एकदम आकाश फाटतं.
आणि एक तेजाचा प्रचंड स्तंभ त्यांच्यासमोर प्रकट होतो. हा स्तंभ इतका विशाल असतो की त्याचा तळ आणि टोक दिसतच नाही. तेव्हा एक दिव्य आवाज ऐकू येतो, जो या स्तंभाचा तळ किंवा टोक शोधून आणेल तोच मोठा. विष्णू एका वाराहाच्या रूपात खालच्या दिशेने जातो. पृथ्वीच्या गर्भात खोल खोल ब्रह्मा एका हंसाच्या रूपात वर जातो. आकाशाच्या अगदी उंचात शेकडो युगे जातात, पण त्यांना त्या स्तंभाचा तळ आणि टोक काही सापडत नाही. विष्णू परत येतो आणि सत्य सांगतो, मला सापडलं नाही. ब्रह्मा मात्र खोटं बोलतो. माझ्या भेटीला केतकीचं फूल आली, ती साक्ष देईल की मी टोक पाहिलं. तेव्हा स्तंभ म्हणजेच शिव प्रकट होतो. त्याने ब्रह्माला शाप दिला, तू खोटं बोललास म्हणून तुझी पूजा कधीच होणार नाही. आणि केतकी फुलालाही शाप, तुला शिवपूजेत वापरण्यात येणार नाही. तेव्हापासून तो तेजाचा स्तंभच शिवलिंगाचं मूळ मानलं जातं. तो अनंत, असीम, अशब्द स्तंभ म्हणजेच शिव. शिवलिंगाची पूजा ही केवळ एक धार्मिक विधी नाही, ती आहे आपल्या आत्म्याला, आपल्या अंतरात्म्याला जागं करण्याची एक प्रक्रिया. जेव्हा आपण बेलपत्र अर्पण करतो तेव्हा आपण आपल्या अहंकाराला बाजूला ठेवतो. जेव्हा आपण दूध वाहतो तेव्हा आपण मनातला ताप शमवतो. जेव्हा आपण ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणतो तेव्हा आपण स्वतःच्या आतल्या शिवाला जागं करतो. लोक म्हणतात पैशासाठी काय करावं? मी म्हणतो श्रद्धेने एक वेळ शिवलिंगावर जल अर्पण करा. मनशांतीसाठी काय करावं? मी म्हणतो एका वेळेला शांतपणे बेलपत्र वाहा. आरोग्यासाठी, नोकरीसाठी, घरात समाधानासाठी सर्वात मोठा उपाय आहे शिवपूजा. ती मनापासून सच्चा श्रद्धेने केली तर शिवलिंगावर ध्यान करत बसणं म्हणजे आपल्या अस्तित्वावर ध्यान करणं. शिव म्हणजे शून्य आणि पूर्ण दोन्ही. जसं एका वर्तुळात सुरुवात आणि शेवट नसतो तसं शिवलिंग आहे.
ते पाहिल्यावर मन स्थिर होतं, विचार थांबतात आणि आपण आपल्या आत्म्याला आत्म्याच्या जवळ जातो. तेव्हा माणूस विचार करतो, मी कोण आहे? हा प्रश्न जेव्हा खऱ्या अर्थाने मनात येतो, तेव्हा आपण खऱ्या अध्यात्माच्या वाटेवर असतो. आजच्या काळात लोक पैसा, नोकरी, यश, आरोग्य यामागे धावत आहेत. पण ते सगळं मिळवायचं असेल तर शांत मन, योग्य दिशा आणि आशीर्वाद लागतो. शिवलिंग पूजन केल्याने घरात सुख, समाधान आणि एकतेचं वातावरण निर्माण होतं. मानसिक तणाव कमी होतो. विद्यार्थ्यांसाठी बुद्धी तेज वाढते, नोकरीत यश मिळतं, नातेसंबंध सुधारतात आणि हो, आर्थिक अडचणीसुद्धा कमी होतात. रोज सकाळी एक बेलपत्र अर्पण करा, मनशांती मिळते. सोमवारच्या दिवशी पांढरं फूल, दूध, तुपाचा दिवा लावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. शिवलिंगावर कधीही तांदूळ पिवळे वाहू नयेत. बेलपत्र कोरडं, फाटलेलं नसावं. शिवलिंगावर कुंकू किंवा हळद न लावावी. पूजा करताना चित्त शांत ठेवा, मनात द्वेष नको. शिवलिंग म्हणजे आत्म्याचं तेज. हे तेज जर जपलं तर आयुष्यात बदल घडेल. आपण जेव्हा शिवलिंगासमोर बसतो तेव्हा आपण आपल्या आत्म्याला, शक्तीला नमस्कार करतो. आपल्या श्वासातच शिव आहे, आपल्या मनातच मंदिर आहे आणि आपल्या श्रद्धेतच समाधान आहे. मित्रांनो, आज तुम्ही हे सगळं ऐकलत त्यामागचा हेतू एकच आहे, तुमच्यातही ती दिव्यता जागी व्हावी. शिवलिंगाची उत्पत्ती ही फक्त एक गोष्ट नाही, ती आपल्याला स्मरण करून देते की आपण सर्व काही विसरू शकतो, पण जेव्हा आपण स्वतःला ओळखतो तेव्हाच शिव प्रकट होतो. आता तुम्ही या व्हिडिओ खालच्या कमेंट्समध्ये फक्त एक ओळ लिहा, ओम नमः शिवाय, माझ्यात शिव आहे.